जिजाऊ इंग्लिश मीडियमचा स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. स्वर्गीय साहेबराव बोरसे बहुउद्देशीय संस्था संचालित जिजाऊ इंग्लिश मीडियम स्कूल साकोरा विद्यालयाचा वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा ग्रामपंचायत येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रथमतः राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बालकलाकारांनी स्नेहसंमेलन व विविध धार्मिक गाणी व नाटिकांचा तसेच मनोरंजनपर विविध गीतांनी पालक श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. यावेळी सर्व बालकलाकारांनी आपल्या विविध कलागुणांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे दर्शन घडवले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या फिल्मी आणि नॉन फिल्मी गीतांनी संपूर्ण परिसर देशभक्ती रसात न्हावून निघाला. या कार्यक्रमाचे आयोजन जिजाऊ इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष शिवव्याख्याते ऋषभ बोरसे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
अहो, त्यांना पण शेण लागलंय. ते सगळे हे विसरतात की माझ्यावर शेण फेकण्याआधी त्यांचे स्वतःचेच हात शेणानं भरले.
ज्यांनी घडवली विचारांची क्रांती, सावित्री ज्योती, आभाळा एवढी माणसं.
कर्तव्याचा गंध दरवळे, कर्तव्याचा गंध दरवळे, गंधित झाली फुले.
चिमुरड्यांना, प्रेक्षकांनो, आपल्या टाळ्यांची साथ द्या, आपल्या टाळ्यांची साथ द्या.
पाळणा, पाळणा, बाळ शिवाजीचा, पाळणा, पाळणा, बाळ शिवाजीचा.